गणपती बाप्पा मोरया. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आमच्या कर्मचारी बांधवाच्या मार्फत नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या परिसरामध्ये गणपती स्थापन झालेला आहे. मी ह्या निमित्तानं गणपती महोत्सवाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो की आमच्या या बँकेची भरभराट व्हावी, पूर्वीचं वैभव आमच्या बँकेला प्राप्त व्हावं. गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो की आमच्या शेतकऱ्याच्या मालाला चांगला भाव मिळावा आणि त्यांच्या जीवनामध्ये सुख समृद्धी व्हावी अशी मी प्रार्थना करतो.
मी प्रकाश भगवानराव पवार, नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे आम्ही गणेशा श्री गणेशाची स्थापना करतो. त्या स्थापनेला पहिल्या दिवशी बँकेचे सन्माननीय जे कोणी अध्यक्ष असतील त्यांच्यातर्फे पहिली आरती असते. आज श्री गणेशची स्थापना करण्यात आली. त्यासाठी नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी खासदार व बँकेचे अध्यक्ष माननीय भास्करराव पाटील खतगावकर यांच्या हस्ते श्रीची स्थापना केली.